ग्रामीण भागातील नाभिक बांधवांना मारहाण करून व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित करून दहशत निर्माण करणाऱ्या गावगुंडांवर गुन्हे नोंदवा निवेदनाद्वारे, अशी मागणी महाराष्ट्र नाभिक महामंडळ नांदेड जिल्हाध्यक्ष दत्ता चापलकर यांनी जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्याकडे केली आहे. राज्यातील ग्रामीण भागात अल्पसंख्याक असणारा नाभिक बांधव राहतो. सध्याची सामाजिक अस्थिरता लक्षात घेता व आरक्षणाच्या वादामुळे अल्पसंख्याक असलेल्या नाभिक बांधवांना गावगुंड मारहाण करीत आहेत, असे निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेले आहे. नामदार छगनराव भुजबळ यांना शिव्या दे असे धमकावत त्यांना मारहाण करण्यात आली. तसेच भुजबळ यांचा अवमान करणारे शब्द वदवून घेतले जात आहेत. असेच गौरी शेळगाव, तालुका नायगाव येथील रहिवाशी भुजंग संतुका शिंदे या नाभिकासोबत घडली असून शिंदे हे वयोवृद्ध असून या वयोवृद्ध व्यक्तीस मारहाण करून त्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित करण्यात आला आहे. तसेच दुसरे प्रकरण मोटरगा, तालुका मुखेड, बाबूराव कोंडामंगल यांच्यासोबत घडले आहे. अशा घटना समाज माध्यमावर प्रसारित झाल्यामुळे एकाचे बघून दुसरीकडे हे लोण पसरले असून यामुळे जिल्ह्यातील नाभिक बांधव भयभीत व दडपणाखाली वावरत असल्याचे निवेदनामध्ये म्हटले आहे. गावगुंडांकडून येणाऱ्या धमक्यामुळे अन्यायग्रस्त व्यक्ती पोलिसाकडे सुद्धा न्याय मागू शकत नाही. पोलिसाकडे गेल्यास मारहाण करतो अशा धमक्या मिळत आहेत. सदरील निवेदनामध्ये नाभिक समाज हा ग्रामीण भागामध्ये हतबल झालेला असून दहशत माजवणाऱ्या व सामाजिक सलोखा बिघडणाऱ्या गावगुंडांवर गुन्हे नोंदवून पोलिसाकडून कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून या घटना इतरत्र होणार नाहीत, अन्यथा नाभिक बांधव ही रस्त्यावर उतरून आंदोलन करतील याची नोंद शासनाने घ्यावी, असे निवेदनामध्ये महाराष्ट्र नाभिक मंडळ नांदेड जिल्हाध्यक्ष दत्ता चापलकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे.
पद्धत नाही.
हा, बोल.
नाहीच करायचं मग आम्ही.
कुणब्याची करता गेला असं काय होते त्याला सांग लवकर समजून.
हा, म्हणजे कुणब्यावर पोट आहे म्हणून बोल की बोल.
बोल की.
बोल.
कुणब्यावर पोट आहे आमचं बापू.
हा.
हा छगन म्हण.
हा. जगन कुणब्यावर पोट आहे म्हणून म्हण.
हा.
म्हण की आता बोल की.
कुणब्यावरच पोट आहे.
हा हा.
ध्यान ठेव छगन, काय म्हणाले नाभी समाजाचे लोक, लाज राख जरा. अरे तुझ्याला होते काय वस्ती, करायचं ते कर छगन.
हा, आम्हाला जे करायचं ते करावंच लागते म्हणा. म्हण की.